स्वतःला थोडंसं ऑब्झर्व करा आणि एखाद्या प्रेरणाहीन दिनचर्येची शिकार तुम्ही तर झालेलं नाही ना, याबद्दल तुम्ही अनालिसिस करा. बघा, तुमचा दिवस जर असा असेल की उठल्याच्या नंतर तुम्हाला कसं तरी बेडमधनं उठवावं लागतंय, कोणीतरी आवाज देऊन तुम्हाला उठवतंय, काय करायचं याच्याबद्दल उठल्यानंतर तुम्हाला विचार पडतोय, उठल्याबरोबर तुम्ही मोबाईल स्क्रोल करताय, आजच्या दिवसाची कुठलीही प्लॅनिंग नाही, याचा अर्थ तुम्ही प्रेरणाहीन दिनचर्येच्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आणि या ट्रॅपमधनं बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला मोटिवेट करावं लागेल, स्वतःला एक क्लिअर असा गोल द्यावा लागेल, ज्या गोलला मिळवल्याशिवाय, ज्या गोलला प्राप्त केल्याशिवाय मी शांत बसणारच नाही, या प्रकारचं इन्स्पिरेशन तुम्हाला द्यावं लागणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे बाहेरील मोटिवेशन आहे तुम्हाला फार काळ तुम-, तुमची ते मदत करू शकणार नाही. तुम्हाला ट्वेंटी फोर आवर्स जर चार्ज ठेवणारी कुठली ऊर्जा असेल तर ते इनर इन्स्पिरेशन आहे. आणि इनर इन्स्पिरेशनसाठी तुमच्या ग्लो गोलची, तुमच्या ध्येयाची क्लॅरिटी तुम्हाला असायला पाहिजे. याच प्रकारचं मोटिवेशन जर तुम्हाला आणखी ऐकायचं असेल, ऐकायला आवडत असेल तर शंभर टक्के या प्रोफाईलला तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या त्या मित्राला किंवा मैत्रिणीला पाठवा ज्याला खरंच त्याच्या दिवसभरामध्ये काय करायचं याचं इंटेन्शन क्लिअर नाही आहे.